नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीतर्फे दोन हजार पंचवीसचा जायंट्स अवॉर्ड फंक्शन्स मोठ्या उत्साहात संपन्न झाला. डोंबिवली येथील विनायक हॉल गणेश मंदिर येथे जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीचा सदोतीसवा पुरस्कार समारोह आयोजित करण्यात आला होता. यावेळी संगीत, शिक्षा, खेळ, साहित्य, व्यवसाय, चिकित्सा यासारख्या विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्यांना सन्मानित करण्यात आले. सर्वोत्कृष्ट शिक्षक, एस एस सी परीक्षेत शाळेतून प्रथम स्थान पटकावणाऱ्या विद्यार्थ्यांना यावेळी गौरवण्यात आले. उत्कृष्ट निबंध लेखन करणाऱ्या वीस विद्यार्थ्यांना यावेळी गौरवून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप देण्यात आली. सदरील कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून गणेश मंदिर संस्थानाच्या प्रेसिडेंट अलकाताई मुतालिक ह्या विराजमान होत्या. गेस्ट ऑफ हॉनरमध्ये N C F mister Gagan Jain, N C F S R Kuber, N C एफचे doctor Kishore Desai व एन सी एफचे श्रीधर हुलगुल हे स्टेजवर विराजमान होते. जायंट्स वेलफेअर फाउंडेशनतर्फे संगीत क्षेत्रातील दिलीप अमृते, सामाजिक कार्यातील विदा भुसकुटे, शिक्षण क्षेत्रातील अभिजित जोशी व खेळ क्षेत्रातील मास्टर नील ह्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले. व विभिन्न स्कूलोच्या दहा सर्वश्रेष्ठ शिक्षक व दहा विभिन्न स्कूलोच्या एस एस सी परीक्षेत प्रथम स्थान प्राप्त करणाऱ्या दहा विद्यार्थ्यांना यावेळी सन्मानित करण्यात आले.
जायंट्स डोंबिवली अवॉर्ड फंक्शन आज गणेश मंदिरमध्ये विनायक सभागृहामध्ये साजरा झाला. त्याला प्रमुख पाहुण्या म्हणून अलकाताई मुतालिक होत्या, उपस्थित होत्या. तसेच जायंट्स वेलफेअर फाउंडेशनचे सेंट्रल कमिटी मेंबर गगन जैन, फेडरेशन वन सीचे अध्यक्ष किशोर देसाई सर, युनिट डायरेक्टर श्री फुलगोळ सर आणि आमच्या ग्रुपच्या अध्यक्षा सौ विनिता जोशी या उपस्थित होत्या. श्री दिलीप अमृते यांना म्युझिकमध्ये, तर विंदा भुसकुटे यांना सोशल वर्क म्हणून, नील खुळे यांना स्पोर्ट्समध्ये आणि अभिजित भिडे अभिजित जोशी सर यांना एज्युकेशनमध्ये असे चार जायंट्स रत्न डोंबिवलीचे पुरस्कार झाले. तसेच आजच्या या कार्यक्रमामध्ये डोंबिवली जायंट्सने इको फ्रेंडली गणेश डेकोरेशन स्पर्धा घेतली होती. त्याच्यात त्या स्पर्धकांना अवॉर्ड बक्षीस देण्यात आले. तर मेरिटोरियस मेरिटोरियस स्टुडंट्स मार्च दोन हजार पंचवीस मार्चला प्रत्येक शाळेतनं पहिला आलेला एस एस सीतला मुलगा, त्याचा सत्कार, प्रत्येक शाळेतल्या शिक्षिकांचा सत्कार, तसेच जायंट्स डोंबिवलीने आयोजित केलेल्या निबंध स्पर्धा, पाठांतर स्पर्धा आणि चित्रकला स्पर्धा याच्यात जे विनर्स होते, विजेते होते, त्यांचा पण आज कौतुक सोहळा इथे झाला आणि त्यांना सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले चिदंबर सेवा मंडळाचे सल्लागार श्री V T Mulgund V T Mulgund sir यां हे पण इथं उपस्थित होते. आमचे माजी अवॉर्डी श्री प्रभंजन मराठे हे आवर्जून उपस्थित होते. तसेच या कार्यक्रमाला कल्याण, डोंबिवली, उल्हासनगर, भिवंडी इथनं बरेच आमचे पदाधिकारी उपस्थित होते आणि हा कार्यक्रम सोहळा जवळजवळ फार कौतुक सोहळा असा झाला. हा सोहळा हा डोंबिवलीमध्ये अनइंटरप्टेड झालेला आहे. फक्त कोरोनाच्या काळात सोडून डोंबिवली डोंबिवली जायंट्सने सादर केलेला आहे. आणि या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे जायंट्स इंटरनॅशनल हा जो संस्था आहे हे दरवर्षी ट्रायडंट हॉटेलमध्ये करत असतात, त्या धर्तीवरती इथं हा साजरा झालेला.
जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीचे अध्यक्ष सौ विनीता. नमस्कार, मी सौ विनीता जोशी, जायंट्स ग्रुप ऑफ डोंबिवलीचे अध्यक्ष. ह्या वर्षी दरवर्षीप्रमाणे जायंट्स ग्रुपचे कौतुक सोहळा समारंभ आज आम्ही इथे आयोजित केले होते. ह्याच्यामध्ये बरेचसे आपल्या डोंबिवलीचे गौरवान्वित कलाकारांना चार वेगळ्या वेगळ्या फील्डमध्ये त्यातील व्यक्तींना आम्ही इथे सत्कार केलेले आहेत. संगीत क्षेत्रातील दिलीप अमृते सर आणि समाज क्षेत्रातील वृंदा, स्पोर्ट्समध्ये नील खुळे, आणखी एज्युकेशन क्षेत्रातील श्री जोशी यांचा जोशी यांचा आम्ही सत्कार केलेले आहे. खरोखर डोंबिवली मला असं वाटतंय की जे नामांकित व्यक्ती किंवा वेगळ्या वेगळ्या क्षेत्रातील जे उच्चांक गाठलेले व्यक्तिमत्व आहेत त्यांच्यामुळे डोंबिवलीचे आदर्श वाढतोय असं मला वाटतंय. आणि खरोखर हा आम्हाला आज अध्यक्षा म्हणून डोंबिवली मंदिराचे अलकाताई मुतालिक त्या अध्यक्षा म्हणून आम्हाला लाभले, त्याचा खरंच मला खूप आनंद होतो. प्रत्येक कार्यक्रम आम्ही इथे डोंबिवलीचे विनायक सभागृहामध्ये करतो, वरद विनायकमध्ये करतो, परंतु आज त्यांना वेळात वेळ काढून आम्हाला अध्यक्षा म्हणून आम्हाला लाभले, त्याचा खरंच मला खूप आनंद आहे. आजच्या कार्यक्रमात आमचा एवढाच होता की डोंबिवलीतील नामांकित व्यक्ती, त्या त्याचबरोबर प्रत्येक शाळांच्या शिक्षिका, आदर्श शिक्षिका व गुणवंत विद्यार्थ्यांना आम्ही आजच्या औचित्य साधून त्यांचा गुणगौरव सोहळा इथे पार पडले. आणि डोंबिवलीचे साप्ताहिक जे जायंट्स वीक असतो त्याच्यामध्ये वेगळे वेगळे कार्यक्रम म्हणजे कॉम्पिटिशन्स आम्ही ऑर्गनाईज केले.